आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास चावडी येथील आरटीओ कार्यालयाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याचे समोर आल्यानंतर प्रशासनाने हे काम तत्काळ बंद करून करण्यात आलेले बांधकाम हटवण्याचे आदेश दिले त्या आदेशानुसार सदर बांधकाम हटवण्यात आले विशेष म्हणजे बांधकाम हटवताना एकही चिरे दगडाचे नुकसान न होता जशास तसे ते काढण्यात आले यावरून हे काम किती हलके आणि निकृष्ट दर्जाचे होते त्याचे स्पष्ट प्रत्यय आले आहे चावडी गोवा ऑफिस जी जे ओपन प्लेस आशिली आणि भीत लहान ऑफिस आशियान सरकारन एक डिसिजन घेतले की हंगा बर वडा रूम करेक्ट कोणा तरी दिले आणि ताणे जे हा काम स्टार्ट केले त्यांना सबस्टँड काम म्हणून हंगा बोवाळ झाला आणि कॉन्सुलर शुभा कोमरपंत आणि इशू रेस केलो आणि मिडिया मार्फत हा हाडून न्यूज केलो त्यांना तुम्ही पोवप शकतात हांगा मुरास घालून रंव घाल कमी शिमीट आणि उदक टायम टायमार घालनासतना काम केले आणि वण्टी सगळ्या बँड तांणी काम सारकी झाले ना म्हणून हे परत सगळे निखळ् जण्टी घालतो काडल्यात आणि मुरास घालून बांधले आणि हाका अजून शकतात की हाका शिमीट जे काढिले ते खंय शिमीट दिसता शिमीट खंय दिसना आणि लागून हे त्यांना मोडपासुद्धा बरं झाले नी पण हे उडके जे मुरास घालून बांधिले हे सब स्टँडर्ड कामाचे हे शिमिटाचे गुळे पळय पडिल्ले आसात सारखे काम केलं आणि लागून काणकोणचे कॉन्सनिटीचे ए आशिल्ले तिने हे सगळे परतून काढून हे परत बांद मडला आणि आता हे केन्ना बांधतले ते खबर ना पूण एक वाटच्या लोकांना दिलासा मेळ्ळा की यो जे बँड जाल्ल्यो वण्टी तो आता ताणी परतून सगळे काढला आणि काढताना इतले इजी काढला की हा मधी शिमिट नाशिले तू शकता कितले चिरी निवळ असा ते थोड्याकडे शिमिट लागे अस आणि हे पण व्हडलो प्रॉब्लम जाता पण ताज्या पहिलीच काडिल्ल्यान लोकांनी तशी समाधान बी व्यक्त केल्या